नमस्कार मंडळी, आम्ही आता तर आलो आहोत रोहामध्ये आणि आता रोहामधून चाललो आहे आता हनुमान टेकडीवरती.
हनुमान टेकडी.
तर चला मग दाखवतो हनुमान टेकडीचा प्रवास.
इकडून जायचंय. गाडी जातात. इथून पुन्हा लेफ्ट. इथून वरती. ही डाग मोठे आहे. पूर्ण टर्न आहे. तिथे वरती थांबायचं आहे. वरती थांबा, वरती थांब. हा शिर्के जाईल नाही तर गावात. त्याला सांग रे, त्याच्यासाठी थांब. कर पार्किंग इथं, रिक्षा पण होईल पार्किंग. हा गाव डायरेक्ट.
नमस्कार, तर आता आपण आलो आहोत रोह्यामधील हनुमान टेकडीवरती. तर हे बघा, हा रस्ता वर जाण्याचा रस्ता होतोय, मग दाखवतो मी. चला चला, तर आम्ही आता चाललोय पायऱ्या चढून हनुमान टेकडीला.
उद्याची लेणी पण अशी रोड थोडा आतमध्ये जायला लागेल आपल्याला. सकाळी सकाळी करायचे तर डायरेक्ट नाश्ता करायचा.
पूर्ण पायऱ्यांचं बांधलेलं आहे, वरती जायला पायऱ्या व्यवस्थित.
अभिमानास्पद मला एक आठवण कायम माझ्या लक्षात राहील.
आणि आमचा पूर्ण आजचा दिवस हा पिकनिकमध्ये म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्येच गेला आहे. पहिलं बल्लाळेश्वर मंदिर, त्याच्यानंतर गडावरती गेलो होतो आणि आता तिकडून थोडं मध्ये थांब जरा एक हॉल्ट घेतला आणि आता आम्ही परत चाललो आहे. कालचा व्ह्यू मस्त एकदम, सूर्य मावळतीला आला आहे बघा.
चाललेत हनुमान टेकडीवरती. चाललोय. हा बघा, हा वरचा पूर्ण एरिया हनुमान टेकडीचा आहे.
तू घे.
आपण चाललो आता हनुमानच्या मंदिरामध्ये.
हा.
बघा, हे आहे हनुमानाचं मंदिर. तर
हाय बघ इथं हाय.
हे बघा, हे पूर्ण हनुमानाचं मंदिर आहे.
देव पावला तांदूळ कपालाची बघले.
आणि बघा हनुमान. हे बघा, हे हनुमानच्या मंदिराच्या बाहेरचा पूर्ण व्ह्यू आहे. बघा, सूर्य पूर्ण दिसतोय. बघा, वरून पूर्णपणे असं मंदिर आहे. वरती टेकडीवर मंदिर बांधलेलं आहे. मंदिर पूर्णपणे टेकडीवर बांधलेलं आहे. तिथं वरती पूर्ण ग्राउंड पूर्णपणे हा गावचा पूर्णपणे एरिया दिसतोय. मग मी दाखवतो बघा मंदिर. हे आहे हनुमानाचं मंदिर. तर याला हनुमान टेकडी असं नाव आहे. वरती हे रोह्यामध्ये आहे. हे रोह्यापासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर लांब आहे. तर नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. आणि आपण आता परत चाललो आहे. आपल्याला अजून पूर्ण गावामध्ये जायचं आहे. हे बघा, हे बाहेर पूर्णपणे असं गार्डन आहे. गार्डन व्ह्यू मस्त एकदम. पावसामध्ये जरा गवत आलेलं आहे, पण साफ केलेलं नाही आहे, परंतु पूर्णपणे बघा गार्डन व्ह्यू आहे.
बाबा आमच्या सोबत राहा मग. टेस्टेड करणं आम्ही.
हा पूर्णपणे गार्डन एरिया बघा, पूर्णपणे ओपन गार्डन आहे. इकडं मस्त असं वातावरण, शांत वातावरण आहे. बघा सनसेट पूर्ण कॅमेऱ्यावरती मारतोय. ओपन असं इथे तुम्ही येऊ शकता बघायला पूर्णपणे. हे पूर्णपणे हा रोह्याचा व्ह्यू पूर्ण वरून दिसतोय.
हे का, हे पूर्ण ग्राउंड, रोपण ग्राउंड आहे. छान असं.
झालं. कोण आला?
तसेच फोटोशूट करायला देखील चांगलं आहे इकडचं वातावरण हे असं. पूर्णपणे हा मंदिराचा भाग हा पूर्णपणे गार्डन व्ह्यू प्रमाणे बनवलेला आहे. तर आज खूप असं फिरलो, त्यामुळे खूप. नमस्कार, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा आणि सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.